मैत्रिणींनो, तुमच्या घरात किंवा आमच्या घरात कोणाच्या घरात असो, कारल्यांना बघून ना सर्वच तोंड फिरवतात, कारण ते खरोखर लागताच तेवढे कडू. चला तर मग आज ना इतकी टेस्टी भाजी बनवूया की सर्वसुद्धा आवडीने खाणार आहेत आणि तुम्ही तोंडी लावायला कोणत्याही भाजीबरोबर तुम्ही याला ॲड करू शकता. त्यासाठी मी इथे छोटे मधले कारले घेतलेले आहेत. हे छोटे कारले ना थोडे टेस्टी लागतात, कारण हे ना गावठी असतात. तुम्ही मोठे पण घेऊ शकतात. कारल्यांना ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि कोरडं करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी इथे काढून घ्यायचं आहे, म्हणजे सुकं करून घ्यायचं आहे. आता हे छोटे कारल्यांना मी इथं मागचे आणि पुढचे देठ कापून घ्यायचे आहेत आणि त्यांना मी या शेपमध्ये कापणार होती उभ्या. तुम्हाला आवडेल तर तुम्ही तिथे छोटे छोटे तुकडे पण करू शकता किंवा गोल पण कापू शकता. मी तर त्याचा अंडा आकार देणार होती, म्हणजे या साईजमध्ये एकदम बारीक बारीक स्लाईस कापायचे आहेत. ही कारले थोडे छोटे आहेत म्हणून जास्त कापसुद्धा मोठे होणार नाही आणि जरा मोठे काप जरी झालेत ना ते शिजून छोटे छोटे आपोआपच होऊन जातात. आता याच्यामधले बी वगैरे अजिबात काढायचे नाही आहे, कारण हे कवळे आहे. जास्त जर पिवळे पडलेले ज्या कारल्यामध्ये बी असतात ना तुम्ही ते काढून घेऊ शकता. हे बघा, मी अशा प्रकारे हे सर्व कारले इथं कापून घेतलेले आहेत आणि सर्व एकच साईजमध्ये कापलेले आहेत, जेणेकरून दिसायला सुद्धा ही भाजी छान दिसणार आहे. आता याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कडवटपणा निघून जाईल. सर्व कारल्यांना मीठ हाताने चोळून घ्यायचं आहे. त्याला 5 ते 10 मिनटं तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तुम्ही याला झाकून ठेवा. नंतर त्या कारल्यांमधलं पाणी काढून घ्यायचं आहे, थोडेसे कारले हाताने प्रेस करून, म्हणजे आपला कारले अजिबात कडू लागणार नाही. त्यानंतर गॅसवर कढाई किंवा पॅन तुम्ही काही ठेवू शकता. चला तर मग आता आहे ना कारल्यांसाठी एक सिक्रेट मसाला तयार करूया. खूप सुंदर टेस्ट लागते या मसाल्यामध्ये. त्यासाठी सर्व साहित्य इथे समप्रमाणात म्हणजे एका चमच्याने घेतलेले आहेत. 1 चमचा जिरे, 1 चमचा मी इथं बडीशोप घेतलेली आहे, 1 चमचा मी इथं पिवळी राई घेतलेली आहे आणि चक्री फुलचे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. त्याच्यामुळे खूप टेस्ट येते आणि सुगंधसुद्धा भाजीचा मस्त येतो. त्यानंतर मी ते सुकेवाल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, तुकडे करून हे पण टाकून घ्यायचे आणि थोडे फ्राय करून घ्यायचे. हे सर्व साहित्य तेल न टाकताच फ्राय करायचं आहे, कारण याला मिक्सरला लावून आपल्या याची बारीक किंवा जाड मोठी भरड तयार करून घ्या तुम्ही. जास्तही बारीक अजिबात करायचे नाही, थोडी जाड मोठंच राहू द्यायची, म्हणजे जेव्हा दाताखाली येते ना तर त्याची चवसुद्धा भन्नाट लागते. त्यासाठी मी ते मिक्सरमध्ये न टाकता खलबत्त्यामध्ये मी इथं बारीक कुटून घेणार होती. आता थोडंसं भाजीला दाटसर किंवा घट्टसर बनवण्यासाठी किंवा बाइंडिंग येण्यासाठी आपण यांना जास्त करून शेंगदाणेच वापरतो. आता इथे शेंगदाणे न वापरता इथे ना आपण जी भाजीची शेव असेल किंवा तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची शेव असो, आलू भुजिया किंवा आलू शेव काही असलं ना तुम्ही तीसुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे नाही भाजीची शेव होती, मी ते टाकलेली आहे. याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि ती पण अशी जाड मोठंच तयार करून घ्यायची. तुम्हाला शेंगदाणे वापरण्याची सुद्धा गरज पडणार नाही, शेवमुळे ना इथे टेस्टसुद्धा छान बनणार आहे. हे बघा, एकदम अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे, कुटून घ्यायचं आहे.
त्यानंतर परत त्याच गॅसवरती मी तीच पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आणि काळेवालं जे तीळ असतं ना ते टेस्ट अजून छान लागतं. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. इथे जिरे मोहरीची तुम्ही नॉर्मल फोडणीसुद्धा अजून वरून देऊ शकता. हे तेलामध्ये टाकलं की लगेच इथं कारलेसुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि कारले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांच्यामधला असलेला जो कच्चापणा किंवा अजून थोडाफार वास असतो ना तो पण निघून जाईल. आपला मसाला अजिबात भाजला जाणार नाही आणि एकदम असा काळपट होणार नाही. तुम्हाला जर भरवा कारली बनवायची असेल ना तेव्हासुद्धा तुम्ही हा सिक्रेट मसाला टाकू शकता. फक्त भरवा कारली करताना त्याच्यामध्ये थोडासा बारीक चॉप केलेला कांदासुद्धा टाका, म्हणजे त्याला बाइंडिंग खूप छान येईल. हे बघा, मी याला झाकून ठेवलेलं होतं. एक 5 ते 7 मिनटे याला वाफ देऊन घेतली आणि कारले थोडे इथं शिजलेले सुद्धा आहेत. त्यांना परत मिक्स करून घ्यायचे. गॅस पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार तर लाल तिखट टाकून घेतलेली, अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, 1 चमचा मी धने पावडर टाकलेली आहे. तुम्ही अख्खा धना पण टाकू शकता आणि त्याचे जिरे आणि बडीशेप बरोबर त्याला वाटून घ्या धन्यांना. त्यानंतर परत मी थोडं इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं कारण आपण आधी ऑलरेडी टाकलेलं होतं. हे मसाले मिक्स करून झाल्यावरती आपण वाटून घेतलेलं सुकंवालं वाटण होतं ना ते पण टाकून घेतलेलं आहे. हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर या स्टेजला थोडेसे कारले सुके वाटत असतील तर अर्धा चमचा तेल अजून तुम्ही ॲड करा, म्हणजे अशी तरीवाली किंवा थोडीशी ऑइली भाजी तयार होईल, दिसायलासुद्धा आणि चवीलासुद्धा छान लागते. आणि यामध्ये ना आवर्जून एक वस्तू वापरायची विसरायचं नाही, ते म्हणजे अर्धा लिंबाचा रस का असेना तुम्ही नक्कीच टाका, त्यामुळे ना भाजीला अजून चव वाढते. लिंबाचा रस नसेल तर तुम्ही इथं आमचूर पावडर पण 1 चमचा ॲड करू शकता. हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक सिक्रेट मसाला टाकायचा आहे, तो म्हणजे सर्वांच्याच घरामध्ये अवेलेबल असतो, ते तोही 12ही महिने, तो म्हणजे आपल्या लोणच्याचा मसाला किंवा लोणच्याचा खार आपण त्याला म्हणतो, तो टाकायचा आहे 1 चमचा. त्याच्यामुळे ना भाजीला अजूनच एक वेगळीच टेस्ट येते. आणि आपल्याला माहितीच आहे लोणच्यामध्ये तर किती सारे मसाले ॲड केलेले असतात. त्यानंतर थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, ते असं शिंपडून घ्यायचं आहे. याला झाकण ठेवून कारले पूर्णपणे शिजवून घ्यायचे आहेत आणि मध्ये मध्ये एक 2 ते 3 मिनिटांनी असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपले कारले चिटकणार नाही आणि वरचे राहिलेले कारलेसुद्धा खाली कच्चे राहतात म्हणून ते पण शिजतात. हे बघा, या स्टेजला पूर्णपणे तर कारले शिजलेले आहेत आणि चवसुद्धा तेवढी छान आलेली आहे. तर कधी कधी वरण भाताबरोबर तोंडी लावायला ही भजीसुद्धा तुम्ही करू शकता, कारण अजिबात कडू लागत नाही. तुम्ही थोडंफार अर्धा चमचा इथं साखरसुद्धा तुम्हाला वाटेल तर टाकू शकता. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, मिक्स करायची, एक 5 मिनटं झाकून ठेवायचे झाकणाने आणि मस्त ही गरमागरम पोळी किंवा गरमागरम भातासोबत ही भाजी सर्व करायची आहे. आवडली असेल तुम्हाला ही भाजी नक्कीच मी आशा करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.